नमस्कार मैत्रिणींनो, Shri Swami Samarth. मी उज्ज्वला वाघ स्वागत करते तुमचं माझ्या रसभरीत खानदेश या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण गव्हाचे फुटाणे बनवणार आहोत. त्यासाठी इकडे घेतले मी अर्धी वाटी शेंगदाणे व इकडे मोठी बाऊल अर्धी बाऊल गहू. तर हे आपले साधे गहू नाहीत, तर हे जे वाळवणीचे पदार्थ बनवतो उन्हाळ्यात तेव्हाच बनवून ठेवावा लागतो हा पदार्थ. तर मी नक्की पुढच्या वेळेस उन्हाळ्यात हा पदार्थ बनवून दाखवेल. तर हे गहूच आहेत पण वाफवलेले सुकवलेले असेल. तर याचे फुटाणे छान आपण आता भाजून घेऊ. तर चला सुरुवात करूया आपण. तर हे बघा, मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवून दिलेली आहे. तर बऱ्यापैकी गरम झाली. तर आता हे फुटाणे थोडे थोडे करून आपल्याला करून घ्यायचे. तर आपल्याला मीडियम फ्लेमवरती हे हळूहळू असे करून घ्यायचे खूप वेळ. त्याच्याने नाही जमले तर आपण असा कॉटनचा रुमाल घेऊ शकतो. छान होता याच्या फुटाणे. तर आपण या प्रकारे खूप जास्त गरम लागलं तर आपण याच्या साहाय्याने करू शकतो. तर हे बघा, हळूहळू फुटू लागले ते. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे थोडे वातड होऊन जातं हे पण, पण उन्हाळ्यात खूप पटकन फुटतात हे. हे बघा, फुटायला लागले की फ्लेम एकदम कमी ठेवली मी गॅसची. व या प्रकारे आपण करून घ्यायचं. तर हे बघा, झाले आपले सगळे गहू फुगले. तर आता गॅस बंद करते मी. झाले आपले सगळे गहू, हे काढून घेते मी एका बाउलमध्ये. मग परत हे राहिलेले पण टाकून घेते मी. व त्याच प्रकारे करून घेऊ आपण. तर हे बघा मैत्रिणींनो, हे पण झाले आपले. आता याच कढईत मी हे शेंगदाणे टाकून घेते. हे पण भाजून घेते छान. तर हे बघा, कमी फ्लेमवर मी यांना पण भाजून घेतले शेंगदाण्यांना. छान झाले भाजून. आता गॅस बंद करते. शेंगदाणे पण याच्यात टाकून घेते मी. तर हे दोन भांड्यांमध्ये करून घेतले. तर हे आपण हे प्लेनच ठेवणार आहोत. हे पण खूप छान लागतात. तर याच्यामध्ये मी टाकणार आहे हाफ चम्मच तेल, चाट मसाला किंचित व लाल तिखट. हे बघा, असंही करून खाऊ शकता व याच्यावर लिंबू टाकून खाऊ शकता तुम्ही भेळसारखं.
व असे कोरडे जरी खाल्ले हे तर हे पण खूप छान लागतात. याच्यात फक्त वरून खाताना लिंबू टाकू शकतो व हे कोरडे जसे आपण भाजून घेतले तसेच. याच्यात आधीच मीठ राहतं गव्हांमध्ये, म्हणून याच्यात टाकण्याची गरज नाही. तर पुढच्या वेळेस मी जेव्हा वाळवणीचे पदार्थ बनवतो उन्हाळ्यात तेव्हा नक्की बनवून दाखवेल हा पदार्थ. हे प्रवासात तुम्ही न्याल तर एवढे टेस्टी पण लागतात व प्रवासात तुम्ही आपण सोबत ठेवू शकतो हे कितीही दिवस, म्हणजे एकदा बनवून ठेवलं की वर्षभर, 2-2 वर्षसुद्धा हे गहू खराब होत नाही. फक्त आपण खाताना असे भाजून घ्यायचे या प्रकारे व त्याच्यात वरून फक्त शेंगदाणे घालायचे. तर खूप छान आहे हा पदार्थ, पौष्टिक पण आहे. तर तुम्ही पुढच्या वेळेस मी वाळवणीच्या वेळेस नक्की हा पदार्थ बनवून दाखवेल. पण आमच्या धुळे जिल्ह्यात हा पदार्थ बनवला जातो.
तर मैत्रिणींनो बघा, आपल्या दोन प्रकारच्या गव्हाच्या भेळ तयार आहेत. तर तुम्ही नक्की पुढच्या वेळेस हा पदार्थ करूनच बघाल. तर आपण मुलांना मधल्या भुकेसाठी बिस्किटं, कुरकुरे, चिप्स वगैरे देण्यापेक्षा खूप छान आहे. याच्यात आपण त्यांच्या आवडीचे अजून काही पदार्थ मिक्स करून देऊ शकतो वरून. तर अशाच पारंपरिक रेसिपी माझ्या चॅनलवर घेऊन येणार आहे. लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मैत्रिणींनो.